नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. माझ्या मुलाला सोडा, बदलापूर आंदोलनातल्या मुलाला अटक. बदलापूर येथील नामांकित शाळेत दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर जे आंदोलन झाले त्यातल्या आंदोलकांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. बदलापुरातील लैंगिक अत्याचार प्रकरणातील गुन्हेगार अक्षय शिंदे याला आज सकाळी कल्याण जिल्ह्यातील न्यायदंड अधिकाऱ्यासमोर हजर करण्यात आले असून त्याला न्यायाधीशांनी 26 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकातील रिक्षा चालकाच्या चेहऱ्यावर फिनेल फेकले. विनायक गौतम बाविस्कर हे रिक्षा चालक काळजी वाहकांच्या मारहाणीत जखमी झाले आहेत. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनानंतर महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असतानाच मंगळवारी ठाण्यात विमान कंपनीमध्ये काम करणाऱ्या 20 वर्षीय मुलीचा तिघांनी विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला. बदलापूर रेल्वे स्थानकातील आंदोलन पूर्वनियोजित, पोलिसांची माहिती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले, प्रिंट केलेले बॅनर्स आणि इतर काही वस्तू आंदोलनास्थळी असल्यामुळे हे आंदोलन पूर्वनियोजित असल्याचे कळते. अखेर पालकमंत्री शंभूराज देसाई बदलापूरमध्ये येणार, शिक्षण संस्थेची घेणार भेट. बदलापूर येथील शाळेतील दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराची सविस्तर चौकशी करण्याचे आणि अहवाल सादर करण्याचे आदेश ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी मंगळवारी उशिरा दिली. बदलापूर प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम मान्य नाही, ठाकरे गटातील नेत्यांचा कठोर विरोध. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आज बदलापुरात गेल्या असून त्यांना बदलापुरात अडवण्यात आलं आहे. आता महाराष्ट्र बंद करण्याची वेळ आली आहे. बदलापुरात जे काही झाले ते पोलीस आणि शाळेची चूक आहे. त्या कन्यांचे झालेले शारीरिक शोषण आणि यापुढे त्यांना होणारा मानसिक त्रास याची सरकार भरपाई करेल का, असे जितेंद्र आव्हाड यांचे म्हणणे. कल्याण डोंबिवलीतील अनेक रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. या खड्ड्यांमध्ये टाकण्यात आलेले सिमेंट, कॉन्क्रीट आणि खडीचे गिलाव झालेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या कडक उन्हामुळे सुकून गेला आहे. त्यामुळे प्रवासी धुळीने हैराण झाले. निवडणुकींच्या कामांवरून शिक्षकांमध्ये नाराजीचा सूर. परीक्षा आणि इतर महत्वाचे शैक्षणिक कामकाज सुरू असताना जवळपास 2000हून अधिक शिक्षकांना मतदार केंद्रस्तरीय अधिकारी पदाची जबाबदारी सोपवण्यात येणार. वरळी अपघात प्रकरणात मिहीर शहा आणि त्याच्या चालकाची अटक बेकायदा, पोलिसांना आठवड्याभरात भूमिका स्पष्ट करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. सीएसएमटी आणि मशीद बंदर या दोन स्थानकादरम्यान असलेल्या सुमारे 150 वर्ष जुन्या कनार्क पुलाचे काम आधीच रखडलेले असताना आता या पुलाची तुळई बसवण्यासाठी रेल्वेच्या मेगा ब्लॉकची प्रतीक्षा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.